स्वागत आहे मित्रांनो आमच्या अजून एक नव्या व्हिडिओमध्ये. ही पहा आमची दीदी कसे डॅन्स करते, मस्त पैकी डॅन्स चालू आहे. बघू शकता आमच्या दीदीचा डॅन्स किती खतरनाक चालू आहे. हे दीदी डॅन्स कर, डॅन्स कर, डिचिक डिचिक काय डॅन्स. <laughs> दीदीचा मस्त डॅन्स चालू आहे. आणि बघू शकता माझ्या पाठीमागे कसा सुंदर असा वातावरण, संध्याकाळचं टाइम आहे आणि अशी संध्याकाळ होते आणि मागं माझ्या डोंगर हिरवगार आणि गव्हाचं वावर आहे. आणि बघू शकता आमच्या दीदीचा डॅश एकदम. हा दीदी, ए दीदी, हा ए, तुला काय बनायचं तुला सांग ना.
माझ्या फौजी.
फौजी?
हा.
अरे मुली थोडी असतात रे फौजीमध्ये. मग काय बनणं तुला, कलेक्टर आहे का काय? हं?
बिझनेस.
बिझनेस करणे?
हा.
का वर बिझनेस करणे?
औरंगाबाद.
अरे संभाजीनगर का औरंगाबाद? <laughs> अरे हे पहा, बघू बघू शकते आमच्या मागे कशा प्रकारे. बघू शकता मित्रांनो माझ्या मागे किती वातावरण असं चांगलं आहे. आणि संध्याकाळ ही गावाची पहा, गावाची संध्याकाळ आहे. बघू शकतात एकच नंबर असं वातावरण झालेलं आहे. आणि हे पाहू बघू शकतात लाईट वगैरे संपूर्ण हे आहे, मस्त असं वातावरण आहे.
माझे
मित्रांनो गावाकडे असं सुख आहे. शहरामध्ये धाकधुकीचं जीवन असल्यामुळे लोक जास्त निराशामध्ये चालले आहे. गावाकडे काय निवांत शेतामध्ये राहून मस्त राबते, काम करते, जेवण करते, झोपते, बाकीचं काहीच नाही. आणि निरोगी पण खायला भेटते. शक्यतो आता सगळ्या याच्यामध्ये विष अन्नच भेटते, पण गावाकडे थोडंफार चांगलं भेटते. बघू शकतात मागे माझ्या कसे वातावरण आहे आणि सुख आहे या गावाकडे जीवन जगण्यामध्ये. सगळ्यात जास्त सुख ह्या गावाकडेच आहे. आणि निरोगी काया असली ना तर सगळ्यात अजून जास्त सुख.